नमस्कार. इकडे रमा आता विचार करत असते की मी नक्की कोण आहे, माझे नातेवाईक कोण आहेत, कुठे राहतात, मी कुठली आहे, तिला काही आठवत नसतं. तर इकडे अक्षय हा माहीसोबत आता पूजेसाठी उभा राहिलेला असतो. गणपती बाप्पांची पूजा चालू असते, पूजा होते, आता आरतीसुद्धा सुरू असते. आरतीमध्ये अक्षय आणि माही दोघंही आरती करत असतात, तर त्यांना खूपच छान वाटत असतं. अक्षय शेवटी शेवटी बोलतो, बाप्पा खूप खूप धन्यवाद, तू माझ्या रमाला माझ्यासोबत आता पूजेसाठी आणलंस, असं बोलून आता अक्षय खुश असतो. त्यावेळी माही ही टेन्शनला येते आणि आता माही म्हणते विषय बदलण्यासाठी की गणपती बाप्पा मोरया. तर इकडे साई सुद्धा आता खऱ्या रमाला घेऊन दर्शनासाठी आलेला असतो आणि दर्शन घेतो. तर पुजारी म्हणतात, तुमची जोडी ही एक नंबर आहे आणि तुम्ही लक्ष्मीनारायणचा जोडा वाटता, तुम्ही सुखाने राहावं असं पुजारी म्हणताच आता रमाला सुद्धा काहीतरी आठवतं. तिला आठवतं की अक्षय कोणतरी आहे जो माझ्या जवळचा आहे. आता अक्षय हे रमाला आठवलेलं असतं. पुढचं रमाला कधी आठवेल? तर इकडे अक्षय हा माहीसोबत पूजा करत असताना तो आरतीसाठीचं ताट हातात घेतो. त्यावेळी त्याला जोरात चटका लागतो. चटका लागताच त्याच्या लक्षात येतं, तो म्हणतो, बाप्पा माझं काही चुकतंय का, मी कुठे चुकतोय का बाप्पा? कारण त्याला सुद्धा कळत असतं की ही माही म्हणजे ही रमा माझी नाहीये, ही दुसरीच कोणतरी आहे, माझी रमा बहुतेक माझ्यासोबत नाहीये असं त्याला आतून जाणवत असतं. म्हणून तो म्हणत असतो की बाप्पा माझं काहीतरी चुकतंय का? तर इकडे आता खऱ्या रमाला सुद्धा अक्षय हे नाव आठवलेलं असतं. आता खरं रमा आणि अक्षय कधी जवळ येतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.